नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत.
शांताबाई बापू गायकवाड.
बरं, आता तुम्हाला इथे मार लागलाय म्हणून तुम्ही सांगता, कशा प्रकारे झालं, कुठे कुठे काय हे?
अहो, मी सरळ सरळ यायला लागले होते दवाखान्यात, ते वा- चष्म्यासाठी चालले होते. मला खालचं दिसलं नाही काय, मी असा पाय दिला, लादी खचकरून खाली गेली, तशी इथनं कोलांटी रस्त्यावर खाल्ली. मग ते अशी तुमच्यासारखी पोरं येऊन उचललं मला. मावशी लागली, सगळं चिखलानं भरलं होतं, ही लागलं, रक्त निघलं इथलं पायाचं. आणि मग माणसाने एका घरी नेलं, मला धुवायला लावलं, साडी बिडी फेडायला लावली आणि मग दवाखान्यात जावा म्हणलं. मग रात्री जांभळ्याकडे दवाखान्यात जाऊन आले.
मग तुम्ही इथे किती वर्षापासून राहता?
अहो बाई, आता माझं लय झाली, माझी लेकरं एवढं दोन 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 म्हणजे पन्नास वर्षाच्या वर झालं राहते मी.
बरं, जेव्हा ते आता जे पडला तुम्ही, हे जे गटार आहे किती वर्षापासून तर तसंच आहे?
ही गटर ही गटारी पहिलं एवढे नव्हते, आता पाहिल्यात, पण ही आता ह्याच्यावर झाकाझाकी नाही बघा. पहिलं असं मोकळं पाणी जातं, लय दिवसापासून ही झोपडपट्टी सुद्धा नव्हते, तसं राहतोय आम्ही. हां, लय दिवस झालं राहतो.
या लाद्या बदली कराव्या.
आणि लाद्या बदली करावं लागते, त्या फुटल्या त्या लाद्या सगळ्या,
या
म्हणून मी आपल्या घरात बसले मग.
तुमच्या घरी कोण कोण आहे?
कोण नाही दादा, मी एकटीच आहे. माझा नवरा मेला, माझी दोन मुलं मेली, माझा पुरीचा पोरगा मेला गॅस लागून, शॉक लागून. न- ही ते काय त्या
मग आता तुमचा उदरनिर्वाह कशावर चालतो?
का नाही खाते इकडून तिकडून कोणाकडून कोणाकडून घेऊन सनी खाते. आता एवढं चपातीच करत होते बघा, ते आलं बोलायला, मग तसंच बंद केलं आणि बसले. कोण देणार नाही, घेणार नाही, काय नाही. मी एकटीच आहे बघा. मेलं तरी बी मी एकटीच आहे, राहिलं तरी एकटीच आहे. हां, माझी दोन मुलं गेली, अरुण गायकवाड, दत्त दत्तात्रय गायकवाड. आणि माझ्या मुलीचा पोरगा पण गेला, प्रशांत वाघमारे. हा, नवरा पण मेला, नऊ महिने झाले नवरा पण मेला.
नवी मुंबई शहरात अनेक वर्षापासून नवशील नाक्यावरती लोक राहत आहेत. आज त्यांच्या घरामध्ये जाण्यासाठी चारोळे रस्ते आहेत, परंतु बाहेर आल्यानंतर जो जे गटार आहे ते गटार एकदम छोटं आहे, चारोळे आहे. संपूर्ण भागामध्ये त्या ठिकाणी कमर्शियलमध्ये दुकाने झाले, त्या दुकानदाराने सुद्धा त्या गटारांचा कब्जा केलेला या ठिकाणी दिसतोय. या गटारांची वरची जी झाकणं आहेत ती तुटलेली आहेत. काही झाकणं दोन हजार पंधरा पूर्वीची आहेत तर काही झाकणं दोन हजार वीसची आहेत. अद्यापर्यंत ती झाकणं बदलली नाहीत, त्याचा आकार उकारसुद्धा दिसत नाही आहे. अशा परिस्थितीत एक महिला, वयोवृद्ध महिला बाहेर पडताना, दवाखान्यात जाताना पाय घसरून त्या गटरात पडली, तिला मार लागलेला आहे. हे किती वर्षे चालणार आहे? ह्या गटराची झाकणं बदलली नाहीत, याकडे महानगरपालिकेच्या प्रशासनाने डोळेझाक केलेलं आहे. एका बाजूला आपण एकविसाव्या शतकातलं अद्ययावत शहर म्हणतो, एका बाजूला आपण नामांकनाचा विचार करतो, परंतु समोर अगदी मुख्य रस्त्यावरच्या ही परिस्थिती आहे. याकडे पालिका प्रशासनाचं पूर्णतः दुर्लक्ष असल्याचं या ठिकाणी दिसून आलेलं आहे. Bureau report, Prabodhandisha News, Memdi. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधनदिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन.